नमस्कार. मी पहिल्यांदा ओळख करून देते की माझ्या उजवीकडे जे बसले आहेत ते बिडगाव नगरपंचायतचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
म्हणून आप क्या करो, ऐसा मेरे लिए
अनुसूचित जातीसाठी तो मतदारसंघ रिझर्व होता. त्यानंतर इकडे डावीकडे जे बसले आहेत ते आशिष मंगेवार, हे कामठीचे माजी उपसभापती तसेच त्या भागामध्ये नेतृत्व करणारे काँग्रेसचे प्रतिनिधी आहेत. आणि माझ्या दोन्ही बाजूला ज्या बसलेल्या आहेत त्या या आहेत छाया गौतम, या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तर्फे वार्ड नंबर 6च्या उमेदवारी यांना मिळाली होती. आणि माझ्या उजव्या बाजूला ज्या बसलेल्या आहेत त्या आहेत अपक्ष उमेदवार, वार्ड नंबर 6च्या अपक्ष उमेदवार. त्या भाजपाच्या आधी कार्यकर्ता होत्या आणि बंडखोरी करून त्या अपक्ष लढल्या, त्या आहेत अपक्ष उमेदवार. आणि माझ्या मागे जेवढे बसलेले आहेत ते सगळे उमेदवार आहेत नगरपंचायत बिडगावच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधात आणि शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात भारतीय ज्यांना मिळालेली आहे ते सर्व उमेदवार आमच्या मागे बसलेले आहेत. आणि माझ्या डाव्या बाजूला जे शेवटी बसले आहेत टिकेश बोपचे, ते यांचे प्रतिनिधी म्हणून वार्ड क्रमांक 6, ज्याच्या समोर त्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी जे काही आम्ही बोगस मतदान थांबवण्यासाठी जो विषय झाला तर त्याचे साक्षीदार हे ते होते. त्याच्या बाजूने बसले आहेत ते अनिल चुडगे आहेत, ते देखील बिडगाव नगरपंचायतचे उमेदवार आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे. आज आम्ही इथे प्रामुख्याने आपल्या समोर आलो आहे, त्यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी अशा आहेत की आपल्याला जो बंच दिलेला आहे त्या बंचमध्ये सगळ्यात शेवटच्या पदावर, सगळ्यात शेवटच्या पानावर जे मतदानाची वर्गवारी दिलेली आहे त्यामध्ये वार्ड क्रमांक दिलेला आहे, एकूण मतदान दिलेलं आहे, वार्डात राहणारं मतदान दिलेलं आहे आणि वार्डाबाहेरील मतदान आणि बोगस मतदान, अशा प्रकारे त्या वार्डाची आजची जी सिच्युएशन आहे ती दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की बिडगाव भाजपा आपण नेहमी आमचे नेते राहुलजी गांधी यांनी वोट चोरीचा विषय हा भारतभर सर्वत्र तो विषय घेतलेला आहे आणि वोट चोरीचे अनेक प्रकार त्यांनी समोर आणलेले आहेत. त्याच प्रकारे बिडगाव नगरपंचायतमध्ये वोटांची चोरी करून ही नगरपंचायत प्रभावित करून भारतीय जनता पार्टीची नगरपंचायत कशी निवडून आणता येईल त्याच्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीने वोटांची चोरी केली किंवा ज्या पद्धतीने तिथे बोगस वोट टाकले त्यावरच आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. आणि भाजपाची जी दडपशाही आहे की आपल्याला जर कोणी त्यांच्या निश्चित षडयंत्रामध्ये जर कोणी आडवं आलं तर त्याला बाजूला करण्यासाठी कशा प्रकारे कोणत्या उपायांची उपाययोजना ते करतात हे यावरून दिसून आलेलं आहे की त्यांनी माझ्यावर आणि माझ्या उमेदवारांवर ज्या प्रकारे FIR केली, म्हणजे पहिल्यांदा स्वतः चोरी करायची आणि चोरी करताना कोणी थांबवलं तर सत्तेचा दुरुपयोग करून प्रशासनाला आणि सिक्युरिटीला सोबत घेऊन, पोलीस विभागाला सोबत घेऊन कशा प्रकारे दडपशाही करायची त्याचा हा प्रकार बिडगाव नगरपंचायतच्या वतीने पुढे आलेला आहे. आपल्याजवळ एक पूर्ण पुरावा दिलेला आहे की 2023 पासून आम्ही बोगस मतदानासाठी कशा प्रकारे फॉलोअप घेतोय याचा पुरावा आपल्याला दिलेला आहे. 2023 मध्ये आम्ही बोगस मतदानाची तक्रार केली होती. त्यानंतर 6 जूनला आम्ही विविध वार्डातील, आपण एखाद्या वार्डाचं जर उदाहरण घेतलं तर आम्ही किती विस्तृतपणे त्यांना तक्रार केली आणि फक्त तक्रार नाही केली तर याद्या देखील त्यांना प्रोव्हाइड केल्या, वार्डात राहणाऱ्या, वार्डात न राहणाऱ्या, परंतु नगरपंचायतीच्या इतरत्र राहणाऱ्या आणि नगरपंचायतीमध्येच न राहणाऱ्या अशा प्रकारच्या याद्या त्यांना देण्यात आल्या आणि तक्रारी केल्या. परंतु त्या तक्रारीवर कोणत्याही प्रकारे चौकशी न करता किंवा बोगस मतदान दूर करण्याचा प्रयत्न न करता, चौकशी करून अहवाल न देता तहसीलदारांनी बरोबर वेळ साधून 27 जून रोजी मला पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलं 6 जूनला तक्रार होते आणि त्यांचं पत्र 27 जूनला म्हणजे जवळपास 22 दिवसांनी मला पत्र मिळतं की 7 नंबरच्या ज्या दिवशी, म्हणजे तुम्हाला कुठेतरी ती डेट बघावी लागेल, ज्या दिवशी सगळ्यांना ही कुणकुण लागते की 30 तारीख ही मतदानाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी मतदान याद्यांसाठी जी तारीख गृहीत धरल्या जाणार आहे ती 30 जूनची तारीख गृहीत धरल्या जाणार आहे. हे जेव्हा अनाऊन्स केलं जातं त्यावेळी ते मला पत्र देतात, तहसीलदार, निवडणूक अधिकारी कामठी तहसील, ते मला पत्र देतात की फॉर्म नंबर 7 भरून देण्यात यावा. मग फॉर्म नंबर 7 भरून दिला जातो, परंतु त्यावरही काही कारवाई केल्या जात नाही. फॉर्म नंबर 7 भरून दिलेले आहे, त्याचे संपूर्ण पुरावे प्रत्येक वार्डातील फॉर्म नंबर 7 भरून दिले त्याचे संपूर्ण पुरावे तिथे जोडलेले आहे. मग आपली प्रारूप मतदार यादी ही 8 तारखेला प्रसिद्ध होते आणि 8 तारखेला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर 13 तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घेण्याची तारीख होती. त्यावेळी मला वाटतं नागपूर जिल्ह्यात कुठेही झाले नसेल एवढे 3000 ऑब्जेक्शन बिडगाव नगरपंचायतला आमच्या संभाव्य उमेदवारांनी किंवा मग काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी 3000 ऑब्जेक्शनचे इंडिव्हिज्युअल अर्ज त्या नगरपंचायतला भरून दिले. आणि एवढंच नव्हे तर सीओला, तिथल्या सीओला कोऑपरेट करत आम्ही प्लॅनिंग मध्ये सहभागी झालो आणि त्या नगरपंचायतच्या जे कोणी कर्मचारी होते त्यांच्या टीम बनवून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता आणि जे इतर पक्ष होते त्यांचे कार्यकर्ता घेऊन घर घर दाखवून देण्यात आलं की कोणत्या वार्डामध्ये किती घरं आहेत, किती मतदार ऍक्च्युअल राहतात आणि कोणते राहत नाही. अशा प्रकारे त्यांना प्रत्येक घर दाखवून देण्यात आलं. परंतु सगळे घर बघितल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी, कार्यकारी अधिकारी नाही, मुख्य अधिकारी सीओ, not CEO, CO, तर सीओ यांची आम्ही भेट घेतली तर त्यांनी सांगितलं आम्हाला की आपण, कारण निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार विधानसभेच्या यादीत नाव समाविष्ट असल्यामुळे नाव वगळल्या जाऊ शकत नव्हते, परंतु बोगस मतदान टाळासाठी काय करता येईल तर त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि हे मी जे काय बोलते ते लाईव्ह आहे माझ्या फेसबुकला आणि माझ्याकडे त्याचे ऑन कॅमेरा त्यांचे स्टेटमेंट आहे, म्हणजे आपण काय जे काही बोलतोय सीओ सोबत जी चर्चा झालेली आहे ती ऑन कॅमेरा त्यांचे सगळे स्टेटमेंट आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर त्यांनी आपल्याला सांगितलं की दोन प्रकारे बोगस मतदानावर आळा घालता येईल. पहिला प्रकार हा की अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतरही उमेदवार अर्ज भरेपर्यंत पुरवणी यादी आपल्याला देता येते, त्याच्यामुळे जी गडबडी झाली ती पुरवणी यादी दुरुस्त करून देण्यात येईल. आणि ज्यावेळी मी चर्चा केली त्यावेळी हे सगळे उमेदवार माझ्यासोबत होते तिथे.
आणि दुसरं असं की आदल्या दिवशी आम्ही स्थलांतरितचा स्टॅम्प हा त्या याद्यांवर मारून देऊ, जेणेकरून त्यांची शहानिशा केल्याशिवाय आपल्याला त्यांना मतदान करू देता येणार नाही. आणि मतदानाचा पुरावा तपासताना त्यांचा रेसिडेन्शियल प्रूफ म्हणजे निवासी पुरावा त्यांच्याकडे काय आहे हे तपासल्यानंतरच मतदान करू देण्यात येईल, अशा प्रकारची चर्चा सीओ यांच्यासोबत झाली. परंतु जेव्हा ऍक्च्युअल मतदानाची वेळ आली तेव्हा त्यांनी कुठल्याही पुरवण्या याद्या दिल्या नाही. मतदानाच्या यादीतील घोळ जो आहे तो कायम होता, बोगस मतदान कायम होते. त्यांनी स्थलांतरितचा स्टॅम्प हा कुठेही मारून दिलेला नव्हता. आणि अशा वेळी मग आम्ही ज्यावेळी नियमानुसार आणि संविधानाने शांतीने मार्ग सुटत नाही, प्रश्न सुटत नाही, त्यावेळी आपल्याला मग क्रांतीची बाजू देखील, क्रांतीचा मार्ग देखील अवलंबावा लागतो. आणि म्हणून मग आम्ही जाहीर भाषणातनं, आमचे जेवढे भाषण आपण बघितलं असेल त्या जाहीर भाषणातनं सांगणं सुरू केलं की जे कोणी बोगस मतदान करायला येतील त्यांना आम्ही सोडणार नाही, बोगस मतदान करू देणार नाही. आणि मग आम्ही ज्या मतदानाच्या याद्या आहेत, उमेदवार आणि प्रतिनिधी यांना आम्ही प्रशिक्षित करत आमच्या प्रत्येक उमेदवाराने इतकी काळजी घेतली की इथे बसलेल्या प्रत्येक उमेदवाराला जर तुम्ही विचाराल की तुमच्या वार्डामध्ये किती बोगस मतदान आहे तर प्रत्येक उमेदवार तुम्हाला सांगेल. कारण उमेदवारांनी घरोघर जाऊन त्या याद्या तयार केल्या, त्या याद्या 14ही वार्डात फिरवल्या, तिथले सर्वे केले आणि न राहणाऱ्या लोकांना आम्ही हायलाइटनी हायलाइटर केले आणि ती नावं प्रतिनिधीकडे दिले आणि प्रतिनिधीला सांगून देण्यात आलं की कुठल्याही प्रकारे यांचं मतदान होऊ द्यायचं नाही. शेवटच्या चार्टवर ज्याप्रमाणे दिलेलं आहे, वार्ड नंबर 1 मध्ये एकूण मतदान 373 आहे, वार्डात राहणारे मतदान 232 आहे, वार्डा बाहेरील मतदान 20 आहे आणि बोगस मतदान हे 121 आहे. तुम्ही इमॅजिन करा, 373च्या वार्डामध्ये जर 121 बोगस मतदान असेल तर मग संविधानिक पद्धतीने निवडणूक लढलेला व्यक्ती हा खरंच तिथे निवडून येऊ शकेल काय? अशाच प्रकारे वार्ड नंबर 2, वार्ड नंबर 3, मी सगळ्या वार्डांची इथे आकडेवारी ठेवलेली आहे, परंतु वार्ड नंबर 14 आणि वार्ड नंबर 17ची आकडेवारी याच्यासाठी नाही देऊ शकली की ते वार्ड अतिशय मोठे होते, जवळपास सगळे बोगस मतदान जे आहे त्या वार्डात जास्तीत जास्त टाकण्यात येत होते.
क्वांटम जो आहे त्यांचा मोठा असल्यामुळे तिथे सपादत होते, म्हणून त्याचा आम्ही तेवढा अभ्यास नाही केला आणि त्याची यादी आपल्याला नाही देण्यात आलेली आहे. मग मतदानाचा दिवस उजाडला. मतदानाच्या दिवशी आम्ही सर्वतोपरी तयारी केली की बोगस मतदान होऊ देणार नाही. आणि त्यावेळी मग दुपारी 3 वाजेपर्यंत साधारणतः असं म्हणायला हरकत नाही की नाहीच्या बरोबर बोगस मतदान झालं, म्हणजे जवळपास 150 ते 200 बोगस मतदान 17 वार्ड मिळून झालेलं आहे. म्हणजे फार कमी झालं 150 ते 200, कारण 3000 बोगस मतदानाच्या क्वांटिटीमध्ये, 4000 बोगस मतदानाच्या क्वांटिटीमध्ये जर 200 मतदान झालं तर फार झालं असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि मग जेव्हा आम्ही वार्ड नंबर 6 मध्ये एका वेळी तिथे मी नाव मेन्शन केलेले आहे, आम्ही अनेक जणांना परत पाठवत असताना तिथे आम्ही 10 लोकांना परत पाठवलं होतं, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने चंद्रकला बिसने, किशोर बिसने, आदित्य बिसने, रवींद्र पटले, हौशीलाल पटले, रूपा पटले, त्याच्यानंतर कोणते शालू पटले, अशा प्रकारचे मतदार होते. तर त्यापैकी हे 5 मतदान ते स्टेप वाईज पाठवतात. पहिल्यांदा त्यांनी 5 मतदान पाठवले. हे मतदान जे आहे ते भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील मिट्टेवाडी या गावामध्ये राहणारे हे मतदार आहे. आणि आमच्या प्रतिनिधींनी जेव्हा त्यांना वापस पाठवलं, त्यांची मतदाराची काही चूक नाही, ते लोक वापस गेले. त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की आम्ही या गावात राहत नाही, ते कोणत्या गावचे आहे हेही त्यांनी सांगितलं आणि ते वापस गेले. वापस गेल्यानंतर भाजपाचे नागपूर शहरातील माजी नगरसेवक बाल्या बोरकर, बाल्या उर्फ नरेंद्र बोरकर हे त्या मतदानाला घेऊन आणि सीओ, तिथल्या सीओला घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की तिथे जे कोणी इलेक्शन ऑफिसर होते त्यांना सांगितलं यांचे कार्ड न बघता मतदान करू द्या. त्यावेळी टिकेश भाऊ बोपचे हे आमच्या तिथे प्रतिनिधी होते, यांनी विरोध केला तर त्यांना अवाच्य शब्दामध्ये ते बोलले, मी पाहून घेईन वगैरे. आणि मग प्रतिनिधी यावेळी प्रतिनिधीजवळ मोबाईल नव्हता, त्याच्यामुळे प्रतिनिधी तिथून फोन करून काहीही सांगू शकत नव्हते आणि त्या 5-6 जणांचे मतदान करवून घेतले. आणि मग टिकेश बोपचे यांनी बाहेर येऊन उमेदवाराला सांगितलं, उमेदवार या छाया गौतम आणि बबिता गौतम या दोन्ही उमेदवार आतमध्ये गेल्या आणि मग यांनी विचारलं की आपण बोगस मतदान का होऊ दिले, परंतु त्याच्यावर इलेक्शन ऑफिसर आणि बाकी सगळेजण थोडासा जोर काढून त्या उमेदवाराला बोलू लागले. पोलिसांनी तर त्यांना बाजूला केलं ढकलून. तिथले जे प्रमुख होते, कार्यप्रमुख होते डोळे, त्या डोळ्यांनी तर यांना धक्का मारला चक्क. आणि मग यांनी मला फोन करून बोलावलं. ज्यावेळी मी तिथे गेली त्यावेळी सीओच्या समोर आम्ही या सगळ्या गोष्टी मग तिथे आम्ही अडवलं, त्या बोगस मतदानाला अडवलं, वाडीचे बोगस मतदान आले होते त्यांना अडवलं आणि मग इतरांना मतदान करू दिलं नाही. आणि त्यावेळी मग आम्ही जवळपास अर्धा तास क्रांतीची भूमिका बजावली. आम्ही तिथे नारे दिले. आम्ही स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही बोगस मतदान होऊ देणार नाही. आणि त्यावेळी आमचं ते रूप बघून जितके बोगस मतदानाच्या जेवढ्या गाड्या होत्या ते मतदान स्वतः वापस गेले. ते म्हणाले की तुमच्या भांडणात काही आम्ही पडत नाही आणि बोगस मतदान वापस गेले. परंतु जेव्हा त्यांना हे लक्षात आलं की आपला हा जो डाव आहे तो फसलेला आहे, तेव्हा त्यांनी रात्री पहाटे 4 वाजता माझ्यावर आणि आमच्या उमेदवारावर तक्रार करून घेतल्या. आणि हे जे काही झालं ते सगळं भाजपाच्या नेत्यांच्या सांगण्यावरून झालेलं आहे. आणि हे जे लोक आहेत, जे बोगस मतदान आहे, ते भाजपाच्या त्या भागामध्ये नेतृत्व करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या गावचे आहे. म्हणजे तिथला उपसरपंच तिजारी आहे, त्यांच्या गावचे किती मतदान आहे त्या यादीमध्ये आमच्या लक्ष्मीताई सांगतील. वार्ड नंबर 1 मध्ये त्यांच्या गावचे मतदान आहे. अशा प्रकारे यांनी बोगस मतदान करून ती निवडणूक प्रभावित करण्याचा प्रयत्न केला. आमचा आजची प्रेस कॉन्फरन्स घेण्याच्या मागचा उद्देश हा आहे की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ही निवडणूक प्रभावित करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांना तक्रारी करून त्याची दखल घेतली नाही, याद्यांचं शुद्धीकरण करायचा प्रयत्न केला नाही, प्रारूप याद्यांतील ऑब्जेक्शन त्यांनी केअरफुली सुनावणी घेऊन दूर केले नाही, सुनावणी नॉमिनल घेण्यात आली, असे जे सगळे अधिकारी आहेत आणि ज्यावेळी मतदान केंद्रावर असलेले केंद्र प्रमुख जे डोळे आहेत ते सीओ ज्यांना काही अधिकार नसताना बाल्या बोरकरच्या सांगण्यावरून त्यांनी ते बोगस मतदान करून घेतले. बाल्या बोरकर हा ग्रामीण भागातील नेता नसताना शहरातील नेता असताना त्यांनी जबरदस्तीने तिथे जाऊन मतदान केंद्रात जाऊन मतदान केले. जर आम्ही खोटं बोलत असू तर त्याचे फुटेज हे त्यांनी आम्हाला दाखवले पाहिजे, म्हणजे त्यावरून खरं काय आणि खोटं काय हे स्पष्ट होईल. तर या सर्वांवर आणि यासाठी जबाबदार असणाऱ्या सर्व कर्मचारी आणि अधिकारी वर्गावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण ही संविधानाची पायमल्ली आहे, लोकशाहीची पायमल्ली आहे. हे सर्व करत असताना एक उदाहरण मी आपल्याला अजून दिलेलं आहे, ज्याचे पुरावे जोडलेले आहेत. तर भाजपाचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि माजी तालुका अध्यक्ष रमेश चिकटे यांचा मुलगा नेहाल रमेश चिकटे हा राहतो हिवरी नगरला, पण तरोडी त्यांची कर्मभूमी असल्यामुळे तरोडीला मतदान असायला काहीच हरकत नाही, कारण आम्ही नागपूरला राहतो परंतु तरोडीला एकाच ठिकाणी मतदान आहे, एकाच ठिकाणी, ठीक आहे, आणि ती आमची कर्मभूमी आहे. परंतु नेहाल रमेश चिकटे याचं मतदान 3 ठिकाणी आहे आणि बिडगावातील 2 मतदान केंद्रावर त्याचं मतदान आहे आणि तिथे त्यांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे भाजपाचे पदाधिकारी, मी आपल्याला भाजप हे कशा प्रकारे दुबार मतदान किंवा बोगस मतदान करते याचं उदाहरण म्हणून तिथल्या भाजपाच्या पदाधिकाऱ्याचे पुरावे दिलेले आहेत आणि तिसऱ्यांदा जिल्हा परिषदला तो पुन्हा करणार आहे, कारण तिसरं मतदान हे तरोडी बुद्रुक या गावामध्ये आहे, तिन्हीचे मतदान असल्याचे पुरावे मी आपल्याला दिलेले आहे. तर अशा प्रकारे हे मतदान चोरीच्या आधारावर आपली सत्ता बळकावू पाहणारे, सत्ता बसवू पाहणारे हे भाजपचे जे सत्ताधीश आहेत आणि त्यांचं जे षडयंत्र आहे ते खऱ्या अर्थाने बिडगावामध्ये आम्ही मोडून काढण्यास अर्धे यशस्वी झालो. पूर्ण यशस्वी याच्यासाठी नाही झालो की बोगस मतदान जर काहीच झालं नसतं तर पूर्ण यशस्वी झालो असतो, पण अर्धे यशस्वी याच्यासाठी झालेलो आहे की बोगस मतदान झालं परंतु त्या ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात आम्ही त्यांना करू दिलं नाही, त्याच्यासाठी आम्ही यशस्वी झालो. परंतु अशा प्रकारे पालकमंत्री असलेल्या या आमदारांच्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राची प्रचाराची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे भारतीय जनता पार्टीची, जर त्यांच्या मतदारसंघात असा घोळ आहे तर हे दुर्दैव आहे असं मला वाटतं आणि कुठेतरी संविधानाची आणि लोकशाहीची पायमल्ली होते. म्हणून आपल्या सर्व प्रचार आणि प्रसार माध्यमातून या ज्या गोष्टी आहेत त्या उजागर झाल्या पाहिजे आणि याच्यावर आळा बसला पाहिजे व ज्याला हे दोषी आहेत, कारण दुबार मतदान करणारा दोषी आहे, 3 ठिकाणी मतदान ठेवणारा दोषी आहे, इथे वास्तव्यास नसताना त्यांच्या गावातही त्यांचे मतदान आहे, त्यांच्या गावातही त्यांचे मतदान आहे, परंतु तरी इथे मतदान ठेवणारे देखील दोषी आहे आणि याचा दुरुपयोग करू देणारे जे अधिकार वर्ग आहे तो अधिकार वर्ग देखील दोषी आहे आणि म्हणून या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. धन्यवाद.
काही विचारायचं असेल आपल्याला तर आमचे उमेदवार आहेत, आपण त्यांनाही विचारू शकता, ते पण आपल्याला सांगतील. ही FIR ची कॉपी आहे, जो FIR माझ्यावर लागलेला आहे आणि ज्याचे कलम इथे दिलेले आहेत ते FIR ची कॉपी आहे. आणि मी जे काही बोललेलं आहे ते सगळं फेसबुकला लाईव्ह बोललेली आहे, म्हणजे कुठेही काही हाईड नाही झालेलं आहे. माझी भाषा कशी होती खरंच, त्याच्यामध्ये नोकरी करण्याची कोणाला खरंच धमकी दिली होती का, या सगळ्या बाबी आपल्याला फेसबुक लाईव्ह मधनं कळतीलच की खोटे आरोप कशा प्रकारे लावल्या जातात आणि खोटे आरोप लावून दबंगगिरी करणं, दडपशाही करणं हे भाजपाची शैली आहे आणि त्याच शैलीतून ते सगळ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं. माझ्यावर झालेले गुन्हे असो किंवा कुंदाताईवर झालेले गुन्हे असो.
B building. हां, B building,
या 3000 पैकी त्याच्यामध्ये जे आक्षेप म्हणजे एकंदरीत बोगस मतदान आहे ना हे सगळं.
B 4 number,
हा,
बोगस मतदान एक प्रकारचं.
B building, 4 number.
बोगस मतदान. हा,
3000 पैकी एकूण किती मतदान झालं की 373 पैकी 121 झालं?
Hello,
मी सांगितलं ना, 200च्या जवळपास मतदान बोगस झालेलं आहे.
पूर्ण पूर्ण
हा, होऊ दिलं नाही ना आपण बाकीचं. 200-250 अंदाजे झालेलं आहे, त्याच्यावर नाही झालं, म्हणजे ते होऊच दिलं नाही, म्हणून तर मतदानाचा आकडा कमी झाला ना. तुम्हाला त्यातनं लक्षात येईल ना की मतदानाचा आकडा कमी झाला.
B building,
मागच्या वेळी विधानसभेला इथलाच मतदानाचा आकडा 79% होता ना.
ताई, 16 जणांवर जे गुन्हे दाखल झाले यापैकी कोण कोण आहेत?
B building,
उमेदवारच आहेत सगळे की लोक?
नाही, 16 जणांवर नाही झाले.
16 मध्ये
हा, त्यांनी आम्ही अतिरिक्त 13 म्हटलेले आहे, पण त्या 13 मध्ये कोण नाही त्यांचे नावं त्यांनी दिलेले नाही.
अच्छा, अतिरिक्त 13.
ही एक धमकी आहे की आम्ही व्हिडिओ बघू, तुमच्यासोबत कोणी दिसलेत ना त्यांची नावं टाकू, ही या प्रकारची धमकी आहे.
4 number.
आता सध्या 4 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहे, त्याच्यामध्ये मी एक आहे. या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहे, या अपक्ष उमेदवार आहे, या बीजेपीच्याच कार्यकर्त्या होत्या पण अपक्ष उमेदवार आहे, आणि तिसरी एक शिवसेनेची उमेदवार आहे, तिच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. असा 4 जणांवर झालाय, 13 जणांवर ते अजून 13 म्हटलेले आहे, म्हणजे तपासाअंती ते 13 जणांवर गुन्हे दाखल करतील.
तुम्हाला धमकी कोणी दिली? तुम्ही धमकीचं वारंवार बोलताय, उल्लेख करताय, कोणी धमक्या दिल्या तुम्हाला?
या संदर्भात काही तक्रार वगैरे तुम्ही केली आहे?
या धमक्याच आहेत ना मॅडम, या धमक्या नाही आहे का? मला सांगा, आपण बोगस मतदान आपण एवढ्या सगळे लिगल प्रोसिजर केल्यानंतर जर ते बोगस मतदान झाले आणि आपण ते थांबवायचा प्रयत्न केला होऊ नये म्हणून फक्त, आणि आम्ही लाईव्ह ती वाडीतली जी महिला मतदान करायला आली लाईव्ह दाखवलं, असं पण नाही की आम्ही सगळं काही लपून केलं. आणि त्याच्यावर जर मध्यरात्री पहाटे 4 वाजता गुन्हा दाखल होतो, त्यांना गुन्हा दाखल करायचा असता तिथेच त्यावेळी डीसीपी होते, डीसीपी तिथे प्रेझेंट होते कदम, त्यानंतर PI तिथे होत्या, त्यांची संपूर्ण यंत्रणा तिथे होती. मग गुन्हा दाखल करायचा त्याच वेळी करू शकले असते ना, पहाटे 4 वाजता त्यांनी गुन्हा दाखल केला. ती एक प्रकारची धमकी आहे. आणि 13 लोकांना, 4 लोकांवर केला आणि आणखी 13 म्हटलेले आहे, तर ही धमकीच आहे ना, ही धमकीच आहे की तुम्ही जर अशा प्रकारे लढाल, न्यायासाठी लढाल, संविधानिक मागण्यांसाठी लढाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. ही धमकीच आहे. कुंदाताईवर काल रात्री गुन्हा दाखल झाला. इन्सिडेंट होऊन किती 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, काल रात्री गुन्हा दाखल झाला, रात्री मध्यरात्री. ही धमकीच आहे. हे सत्तेचा माज ज्यांना आलेला आहे, सत्तेची मस्ती ज्यांना आलेली आहे, तर या सत्तेचा दुरुपयोग करून न्यायाचा आवाज दाबण्याचा हा प्रकार आहे.
अवंतिकाताई, आपण बाल्या बोरकरचा ज्यांचा उल्लेख केलेला, त्या बाल्या बोरकरच्या अगेन्स्टमध्ये आपण निवडणुक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे.
आम्ही जी तक्रार दिलेली आहे पहिल्यांदा आज पोलीस स्टेशनला, संलग्नित पोलीस स्टेशनला दिली, डीसीपींना दिली, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना दिली, त्यामध्ये उल्लेख केलेला आहे त्यांच्या नावाचा. आणि निवडणुक आयोगाकडे देखील आम्ही तक्रार करणार आहोत आणि सीपी ऑफिसला 2 ठिकाणी तक्रार करायची बाकी आहे, ती आम्ही करणार आहोत.
डीसीपी कदम यांच्यासोबत तुमचा वार्तालाप आणि काही बाचाबाची झालेले काही व्हिडिओ सुद्धा आम्ही सोशल मीडियावर बघितलेले, त्याबद्दल आपण काय सांगणार?
बाचाबाची अजिबात माझी कोणासोबत झालेली नाही, फक्त वार्तालाप झाला. आणि वार्तालाप मध्ये जर आपण बघाल तर माझी एकमेव मागणी होती, आपण बोगस मतदान होऊ देणार नाही, एवढंच आम्हाला आपल्याकडनं आश्वासन द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. तुम्ही त्यांचे ऍड्रेस प्रूफ तपासा आणि जर त्यांचे ऍड्रेस प्रूफ तिथले असले, त्यांनी म्हटलं की आम्ही इथे राहतो, तर आमचं काहीच म्हणणं नाही. पण ते स्वतः सांगतात की आम्ही राहत नाही. प्रत्येक मतदानाने, बोगस मतदानाने खोटं बोलले नाही, त्यांनी स्वतः सांगितलं आम्ही भंडारा जिल्ह्यातून आलो, आम्ही गोंदिया जिल्ह्यातून आलो, आम्ही वाडीतून आलो. म्हणजे स्वतः सांगितल्यानंतरही जर त्यांना मतदान करू देतोय, मग चूक कोणाची आहे? चूक प्रशासनाची आहे.
काय राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या दबावाखातर निवडणूक अधिकारी असं वागत आहे असा तुमचा आरोप आहे?
हे सर्वश्रुत आहे, सर्वांना माहिती आहे की नक्की कोणामुळे हे होते आहे आणि का होते आहे, हे सर्वांना माहिती आहे की आज नक्कीच ग्रामपंचायतचा सरपंच असलेल्या माणसाचा काही पोलीस व्यवस्थेवर दबाव पडणार नाही, ग्रामपंचायतचा सरपंच असलेल्या माणसाचा निवडणूक अधिकाऱ्यावर दबाव पडणार नाही. म्हणजे निश्चितच सत्तेचा दुरुपयोग घेऊन हे सगळे प्रकार होतात, यात काही शंका नाही.